You're watching Ahmednagar City Channel.
सोळा डिसेंबर रोजी M I D C police station हद्दीत बायजाबाई जेऊर येथे गोवंश जातीचे जिवंत जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवली असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे कसाईवाडा बायजाबाई जेऊर येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जनावरे डांबून ठेवल्याचे दिसून आले. यावेळी पोलिसांना पाहून तेथील इसम पळून जाऊ लागले असता पोलीस अंमलदार यांनी पाठलाग करून इखलास शेख राहणार कसाईवाडा बायजाबाई जेऊर याला ताब्यात घेतले. तर मुनाफ रफिक शेख, सोनू रफिक शेख, मुनाफ चांद शेख, आयात शब्बीर शेख, फैजान शब्बीर शेख, समीर निसार कुरेशी सर्व राहणार कसाईवाडा बायजाबाई जेऊर हे फरार आहेत. तर डांबून ठेवलेल्या जनावरांबाबत विचारपूस केली असता नूर मोहम्मद कुरेशी फरार राहणार ममदापूर तालुका राहता आणि बाबू दाऊद कुरेशी फरार राहणार चांदा तालुका नेवासा यांनी कत्तल करण्यासाठी दिले असल्याचे सांगितले. तर पथकाने घटना ठिकाणावरून दोन लाख पन्नास हजार रुपये किंमत त्यात पाच गायी, एक लाख रुपये किंमत त्यात पाच गोवंशीय गोरे, दोन लाख सत्तर हजार रुपये किंमत त्यात नऊ गोवंशीय कालवडी असा एकूण सहा लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तर नमूद नऊ आरोपींविरुद्ध एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर नऊ एकोणावीस दोन हजार चोवीस महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियमन सन एकोणीसशे पंच्याण्णवचे सुधारित दोन हजार पंधराचे कलम पाच अ ब नऊ प्राण्यांना निर्दयतेने वागविण्याचा कायदा कलम तीन अकरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, संपतराव भोसले उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली. Bureau report, A T V news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.